नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल कांदा मार्केटमध्ये. तर आपण आजचे म्हणजे दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचे आत्ताच अपडेट झालेले पुणे गुलटेकडी येथील कांदा बाजार भाव पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेले नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर आज पुणे गुलटेकडी येथे एकशे तीस कांदा गाड्यांची आवक आलेली होती. तर गोल्टी कांदा दोनशे ते चारशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत विकलेला आहे. गोल्टा कांदा सहाशे ते नऊशे रुपयेपर्यंत विकलेला आहे. मीडियम दर्जाचे कांदे एक हजार ते एक हजार शंभर रुपयापर्यंत विकले गेले. तसेच मोठे आणि भारी माल एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत विकले गेले आहेत. तर टॉप क्वालिटीचे कांदे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत विकले गेले आहेत. तर असे होते आजचे पुणे गुलटेकडीतील कांदा बाजारभाव. तर तुमच्या बाजारात कांद्याला काय भाव मिळत आहे मला कमेंट करून सांगा. धन्यवाद. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.